तर आज आपण काय करूया की निसर्गोपचारामध्ये या पंचतत्वापैकी एका तत्वाचा आपण आज अभ्यास करूया. मी हरिश्चंद्र बाबुराव सुडे गेले 15-20 वर्षापासून म्हणजे बुधला येथे ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं मानव वेदना मुक्ती केंद्र हे चालवलं जातं. या केंद्रातर्फे आपले आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास ही संकल्पना मूर्त स्वरूपात उतरण्यासाठी यशस्वी प्रयत्न चालू आहेत. तर आज आपण आजारी पडू नये आणि आजारी पडलं तर आपण दुरुस्त कसं व्हावं यासाठी हे पंचतत्व आप, तेज, वायू म्हणजे काय, हवा, पाणी, माती, सूर्यप्रकाश हे सगळं औषधाप्रमाणे कसं आहे आणि ह्याचा जर आपण औषधाप्रमाणे वापर केला तर आपण असलेले आजार घालवू शकतो. आणि काही लोक आजारी पडू नये म्हणून ह्याचा वापर करतात. तर आज आपण काय करूया की निसर्गोपचारामध्ये या पंचतत्वापैकी एका तत्वाचा आपण आज अभ्यास करूया. पहिलं काय की अन्न हे औषध कसं आहे, औषधाप्रमाणे जर आपण वापरलं तर शरीराचं भरणपोषणही होतं आणि आपल्याला कुठला आजारी येणार नाही आणि असलेले आजार जाऊ शकतात. मग जेवायचं कसं, अन्न कसं औषध आहे, तर आपण सगळ्यांनी अनुभव घेण्यासारखी गोष्ट आहे. सणावाराला कसं काहीतरी केलेलं असतं गोडधोड, माई एक बार वाढते, बहीण एक बार वाढते आणि आपण सुरुवातीला ताट वाढलं त्यावेळेला काही वाढलेलं असतं. असं सगळं मिळून रोजच्यापेक्षा जास्त खाणं होतं आणि त्यामुळं आपल्याला करप ढेकरं येतात. त्याचा अर्थ काय की ते आपल्याला बाधक ठरलं. अन्न हे अमृताप्रमाणे आहे. अमृत कधी आहे? मर्यादित भूक शिल्लक ठेवून खाल्लं तर ते अमृतासमान आहे आणि गरजेपेक्षा जास्त खाल्लं तर ते विषाप्रमाणे आहे. बघा तुम्ही, आंबट ढेकरं येतात, करप ढेकरं येतात, मग ते पचत नाही आणि पचलं तरी आपल्या शरीराला ते लागू पडत नाही. म्हणून अन्न हे औषधाप्रमाणे वापरलं हे काळाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास. हे अन्न हे कसं औषध आहे. तर मग जेवणामध्ये जेवायचं कसं, तर जेवणाच्या आधी पाणी प्यायचं नाही, जेवणामध्ये पाणी प्यायचं नाही. बारीक चावून जर सावकाश जेवलं तुम्ही तर आपल्याला ठसका लागत नाही. काही लोक घोटा घोटाला थोडं चार घास जेवले की पाणी पितात किंवा प्रत्येक घोटाला पाणी पितात. त्यामुळं काय होतं, अन्न पचन न होता ते सडतं, गॅस ट्रबल होतात. म्हणून मग जेवणाच्या आधी प्यायचं नाही, जेवणामध्ये प्यायचं नाही. जेवण झाल्यावर एक दोन गरम पाण्याच्या चुळा भरायच्या. गरम किती, गटगट पिता येईल असं पाणी असावं, चहासारखं गरम करायचं नाही. आणि एक तासानंतर पाणी प्यायचं. मग जेवल्यावर ताक पिलं तरी चालेल, नाश्ता केल्यावर ताक पिलं, दुपारचं जेवण केल्यावर ताक प्यावं, पण रात्री ताक आणि दही खाऊ नये असं आरोग्यशास्त्राप्रमाणे आहे ते. त्यासाठी मग आता जेवणामध्ये काय घ्यावं? तर जेवणामध्ये 25% हवेला, 25% पाण्याला जागा शिल्लक ठेवायची. मग राहिलं अर्ध. मग अर्ध्यामध्ये काय, तर त्या अर्ध्यातलं अर्धं कच्चं, म्हणजे समजा एक मुठभर मोड आलेलं, काकडी, कोबी, गाजर, बीट हे सगळं मिळून, आणि मग आपला भुकेसारखे अर्धी म्हणा, 3 कोरा म्हणा भाकरी आणि थोडी भाजी. जनरली भात आपण चावत नाही, पण भात नाही घेतला तरी चालेल. तुम्ही अनुभव घ्यायचा झाला तर अशा पद्धतीने जेवून बघितलं. आणि पाणी चावून प्यायचं. चावून म्हणजे काय, गोड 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 प्यायचं. पाणी नेहमी बसून प्यायचं. आणि अन्न म्हणतात पाणी चावून प्यावं आणि अन्न पिऊन खावं. म्हणजे पाणी बसून गोडगोड प्यायचं आणि अन्न भरपूर चावून, प्रत्येक घास भरपूर वेळा, किमान 30-40 वेळा, आपल्याला 32 दात आहेत तर 32 वेळा चावा असं म्हणायला काय हरकत. मग थोडं 4-2 वेळा कमी जरी चावलं पण सावकाश चावून जेवलं तर ते आपल्या अंगी लागतं आणि ते खाल्लेलं अन्न अमृताप्रमाणे होतं, पोषक ठरतं, आपल्या शरीराचं पोषण होतं त्यामुळे. म्हणून जेवण आणि पाणी हे आजच्या आपल्या पंचतत्वापैकी हे महत्त्वाचा घटक आहे. तर आपण हे आजचं समजून घेऊया आणि असं रोज एका तत्वावर आपण चर्चा करू द्या आणि ते तुम्ही आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष करून बघा, अनुभव घ्या. तर आजच्या तत्वाबद्दल माहिती आपण ऐकली. अन्न हे औषध कसं आहे, बाधक कसं आहे, अमृताप्रमाणे कसं आहे आणि विषाप्रमाणे कसं आहे. तर आपण हे ऐकला तर आपल्याला जरूर, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आणखी काही माहिती हवी असेल तर आपण जरूर कॉमेंट करून प्रश्न विचारा, तुम्हाला त्या प्रश्नांचं शंका समाधान केलं जाईल. आणि आपण एक आरोग्य रक्षण आणि संवर्धनाची चळवळ, आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना उपचार, जीवन प्रवास असं आपण करूया.